मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि मी आता घराकडेच चाललो आहे, कारण आमका आता कापूचा कोंबडा, तर त्याच्यासाठी माका लवकर घराक येऊक सांगलेल्यानी. लवकर नाही आता काळोख पडत इलो आहे बघा, पण चाललंय आता मी घराक जाऊया आणि कोंबडा कापूया. पप्पांका मदत करतोय जरा. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आज आमच्याकडे हा कोंबडी वड्याचो बेत हा, तर वडे पण बनवूचे आहेत आणि गावठी कोंबडा असतला. जेवढा शूट करू गावात तेवढा करतलय, कारण माका परत बाहेर पण जावचा, तर तिथपर्यंत जेवढा का गावता तेवढा बघूया. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
गरम होता नाही.
या घराकडे तुम्ही
बाबू घरी जा थोड्या वेळाने.
आणि काय करू?
सांगून येईल ना.
हा, मी तयारी करून आलो सगळी, गाडीची चावी बी सगळं आणलंय मी, बॅटरी सगळं.
हा तसं ना फुल नाय नाईट मारायची आहे. आज पोरं जमावली आहेत गरेवाले
हा चालेल.
म्हणून म्हणते ना दोन तीन दिवस.
ते मध्येच फक्त आठ साडेआठच्या दरम्यान चा एक पार्सल चायनीजचं घेऊन घरी सोडायला लागेल ना, ती उपाशी मरती वरती.
हा ते नाही, आता आपण नांदगावला जाऊ.
हा,
आपण जाऊन येऊ नांदगावला. आणि साडेआठला, हा ते साडेआठलाच जाणार आहे वरती.
नाही तर ती उपाशी मरती, बाकी काय नाही.
मग साला जातो.
झाला नाही, काढूक गावत नाही तुका.
झाले सोलून झाले.
म्हणजे काढशी हा काढा पद्धतशीर.
सोडा, तुम्ही सोडा.
पाणी होतो गावात त्या मग ती साला टिट टिट डसान होतो. मस्त झाला. कसला कोंबडा होता बघ कोण.
हा हा.
पॅन्ट धगवा का पाटणा बहिणी शूटिंग मध्ये कोंबडा कापताना पॅन्ट धगवा मग.
तर आता चिकन आमचा कापून झाला रेडी आणि आता हे बनवचा. आज आम्ही याकच बनवतलाव, दोन दोन करतलाव नाही कारण घाया. तर तेल तापत ठेवले ना मम्मी.
पाणी मारा खावा ना हे तिच्या माय बघ. आज मोप दिवसांची गेली. काय केलं ते वडे खातो आमका लाईट ना.
ओलो आगे तो
बोलवा तो काय तिखट नसता घालू सगळो थोडो आजारात.
किती हा थोडं टाक बस.
आता भाजली फोडणी.
चुलीवरचं चिकन आम्ही आता इकडे आणलं कारण चूल एका दुसऱ्या कामात बिझी झाली आहे. तर खयच्या कामात चूल बिझी झाली ती मी आता तुमका दाखवतोय. तर ही बघा, ह्या कामात आता चूल बिझी झाली आहे. ह्या काम आता आपल्याकडे जोरदार. आणि हय वड्यांसाठी प्रॉपर गावठी काईल ठेवलेली आहे, तेल तापता काय. पाटल्यावरचा काम पण चालू झाला आमचा. ह्या बघा
गौरी
जोरात काम चालू आहे.
गणपती गेलेल्याचे वडे
गौरी गणपती विसर्जन झाला काय आमच्याकडे असं असता. हे बघा वडे फुगतात टरटर.
हे घे वडो फुगलेला तो हा.
हे बघा वडो कसं फुगलो बघा पद्धतशीर. आता पलटी मारलो की काम झाला रे.
फक्त सरसरावून वडे. आणि आमचा कोंबडा सु शिजता गॅसवर, फिफ्टी पर्सेंट चुलीवर आणि वरचा पन्नास टक्के गॅसवर. कारण काय झालं, दोन ठिकाणी केला नाही तर वेळ होतो जेवक. आणि जेवण पटापट माका जावचा एका दुसऱ्या कामाक. आता मी धगावणार होतोय पण वाचलंय, बाल बाल बचे. तर वडे तयार होत, इकडे पण बराच सामान हा चालू. आणि वडे खाणाऱ्यांचो फोन इल्लो आता की आम्ही येऊ काय, तयार झाला काय, तर ते पण येत असतले. हे बघा होतं तयार होतं हळूहळू. हे बघा
हे कसे होती कसे?
सार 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 सार. तर असा सगळा तयार झालेला माहोल.
तर आम्ही त्या दिवशी काढलेली केळी होती ती ही बघा पिकली हा, तयार झाली हत मस्तपैकी.
मी पाच म्हण सगळं ते पाच पुढे बोलो अजून ठेवलं.
ही बघा इलायची केळी म्हणतात त्यांका आणि तयार झाली मस्तपैकी हत.